होते त्यावेळेला म्हणून महाराज सगळे पोरं बडे बडे होते, विसास्तर काका सगळे होते. म्हणले या बैऱ्याचं काम आहे, म्हणले महाराज वारी सोडून चालले, याला मारा म्हणले. वारी सोडून याने शिकवलं म्हणजे महाराजाला पंढरपूरला जायचं म्हणून. परंतु महाराज म्हणजे मला इथं करणार आता मला आज भेट कुठे लागली, आतुरता कुठे लागली, मला फक्त पांडुरंगाच्या भेटीची आतुरता लागली म्हणून मला जायचं. या बैऱ्याने काय केलं नाही म्हणले, मी मालक या म्हणले कोण कोण मारता म्हणले, बालाच्या पुढाने या म्हणले कोण मारता याला, ते कोण माईचा दूध केला या म्हणले, कोण येतंय पुढं मार. अशा प्रकारे महाराजांनी वेळापूर सोडला. मग वेळापूर पर्यंत महाराज चला आता मला मारतील लोक, वेळापूर पर्यंत आलं. वेळापूर डायरेक्ट महाराज पंढरपूरला आले. पंढरपूरला आल्यानंतर गुरुच्या निष्ठेप्रमाणे गुरुच्या वाड्यामध्ये महाराजांनी देह ठेवला. अंतकाळ कसा झाला, वारी चुकवण्याची आली, सगळे कीर्तन केले, चंद्रकिशोरचा कीर्तन केलं, प्रस्थानचं देहूचा कीर्तन केलं, मौलीच्या प्रस्थानचं काल्याचं कीर्तन केलं, सासवडच्या सोपानकाकाला वाटे लावलं. मग महाराजांनी पंढरपूरला ठाकूरबा महाराजच्या बाबूबा महाराजच्या वाड्यामध्ये देह ठेवला आणि सांगितलं, काय सांगितलं होतं त्या अगोदर मला, मी जर गंगेच्या पलीकडे गेलो तर मला पद्मावती त्याला ठेवा, पद्मावतीला ज्या कधी दत्तापूर पद्मावती महादेवाचं मंदिर तिथे ठेवा, आणि गंगेच्या पलीकडे गेले तर गणाच्या ठिकाणी ठेवा. मोतीराम महाराज जंगलाच्या पादुकाची स्थापना केली त्या ठिकाणी ठेवा. आणि माऊलीच्या जवळ गेलो तर निवृत्तीनाथ महाराज ठाकूरबुवाच्या समाधी मंदिरच्या समोर मला आळंदीच्या नदी तिथं कुठं काठावर ठेवा, काठावर. आणि जर पंढरपूरच्या मी तर पंढरपूरला जाणार म्हणले मला, परंतु यदा कदाचित काळ काही कोणाच्या हातात नसतो, आणि जर पंढरपूरच्या ठिकाणी गेलो तर मला मालकाच्या वाड्याच्या समोर ठेवा. त्यानंतर महाराजांनी वाड्यातलं कीर्तन केलं, ठाकूरबुवाच्या भगतबुवाच्या वाड्यातलं कीर्तन केलं. कीर्तन केल्यानंतर अर्धा कीर्तन झालं. अर्धा कीर्तन झाल्यानंतर मला मी मागच उभा होतो ना, अर्धा वय झाल्यामुळं महाराजांचे कुठे झोप जाईल काही सांगता येत नाही. मी मागं उभा होतो. अर्धा कीर्तन केलं महाराजांनी. अर्धा कीर्तन केल्यानंतर महाराज म्हणले कुठे अच्युत? असा हात ठेवला अच्युत महाराजांच्या डोक्यावर, कर म्हणले कीर्तन. महाराज वय तुझा किती होता त्यावेळेला, परंतु कृपा कटाक्ष निहाळले आपल्या पदवी वैसविले बाप कृपा देऊ रे विठ्ठले नवल केले, नवल केलं, लहान होते पण नवल केलं. हे कोण मारता महाराजांनी कुठे अच्युत काय कीर्तन.
अशा प्रकारे वारीला देह ठेवला आणि सर्वांचा निरोप घेतला महाराजांनी. महाराजांचा अंतकाळ असा झाला की पांडुरंगाचं पुंडलिकराचे दर्शन बंद झालं. सर्व फटकारी आलेले होते. सर्व फटकाऱ्यांनी आपापले टाळ, मृदंग, भीम भजने कीर्तन करून प्रदक्षिणा कुठून? पायरीपासून, नामदेव पायरीपासून. तर शेवट कुठे झाला? वाड्यापाशी. वाड्यापाशी झाला शेवट, तर चढायला कोणाला मार्ग नाही आणि वाळवंटामध्ये जायला कोणाला मार्ग नाही. वाळवंटात पुंडलिकरायाचं कीर्तन म्हणजे दर्शन बंद झालं. एवढं वाळवंटामध्ये गर्दी. अशा प्रकारे महाराजांनी देह ठेवला. आणि त्याबद्दल मला एकच सांगायचं की कुठे अच्युत हा शब्द प्रमाणे, म्हणून आम्हाला अच्युत महाराज प्रमाणे. मला दोन शब्द सांगायची परवानगी होती, दिली मला महाराजांनी, त्याच्याबद्दल मी त्यांना कृतज्ञता मानतो. आणि मी 40 वर्ष महाराजांच्या गाडीत होतो, तरी सेवेला पूर्ण विराम.